मुंबईत महायुतीला सर्वात मोठा झटका. उद्धव ठाकरेंसाठी मुंबईत अवतरलं अवघं भगवं वादळ. नेमकं ठाकरेंनी आज काय केलं, कोणाच्या फोटोला मारले जोडे आणि पुढे काय घडलं, अवघ्या 2 मिनिटांमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचा अवमान केल्याप्रकरणी आज उद्धव ठाकरेंसह महाविकास आघाडी संपूर्णपणे मुंबईत रस्त्यावरती उतरली. यावेळी उद्धव ठाकरेंसाठी मुंबईत भगवा जनसागर निर्माण झाला होता. उद्धव ठाकरे, नाना पटोले, छत्रपती शाहू महाराज आणि शरद पवार इत्यादी मोठे नेते यावेळी उपस्थित होते. उद्धव ठाकरेंनी नरेंद्र मोदींना उद्देशून म्हटलंय, जर तुम्ही छत्रपती शिवरायांची माफी मागितली नसती तर महाराष्ट्रात भाजपा शिल्लकच राहिली नसती, असं उद्देशून थेट केंद्र सरकारसह राज्यावरती हल्ला केला आहे. यापुढे उद्धव ठाकरे यांनी सध्या राज्याच्या तीनही नेत्यांवरती चपलेने जोडे फिरवल्याने सध्या या उद्धव ठाकरेंच्या व्हिडिओची चर्चा सगळीकडे होऊ लागली आहे. आता मात्र उद्धव ठाकरे प्रत्यक्ष अशा आंदोलनात सामील होऊ लागल्याने महायुतीच्या अडचणी वाढू लागल्या आहेत. आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंचा धसका सध्या केंद्रीय भाजप नेत्यांसह महाराष्ट्रातील भाजप नेत्यांनी घेतल्यामुळे आगामी काळात राज्यात सरकार बदलणार हे आता निश्चित झालं आहे. उद्धव ठाकरे, शरद पवार अशा प्रत्येक आंदोलनात सहभागी झाल्यामुळे राज्यात देखील वेगळा संदेश जातोय. यामुळे शिंदेसह फडणवीस यांना देखील हा धक्का मानला जात आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय? छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला, यावेळी सध्या महायुतीने प्रत्यक्ष राजकारण केलं आणि पुतळा पडल्याप्रकरणी माफी मागितली नाही. आपणास याबद्दल काय वाटतंय? आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.